हॅलो, VISION POLICE या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजपासून आम्ही दररोज सकाळी 11 वाजता VISION POLICE या यूट्यूब चॅनलवर पोलीस भरतीसाठी जे ॲडव्हान्स गणित आहे ते स्टार्ट करणार आहोत आणि बेसिक जे आहे ते इव्हनिंगला 9 वाजता स्टार्ट करणार आहोत, म्हणजे ते अपलोड होईल 9 वाजता तो व्हिडिओ तुम्हाला दिसेल. जर तुम्ही नवीन असाल तर VISION POLICE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर गणित तुम्हाला समजत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. आजपासून सुरुवात करणार आहोत. भूमितीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चॅप्टर येत जातात. भूमिती सुरुवात करण्या अगोदर पोलीस भरतीला जेवढे लागणार आहे त्या भूमिती आपण पाहणार आहोत. भूमितीतला आकृती दर्शन हा चॅप्टर पाहू. सर, आकृती दर्शन म्हणजे काय? जर आपल्याला आकृती माहीत नसेल, आपली आकृती नाहीये, आपली आकृती अतिशय सुंदर असते, आपली आकृती नाही, गणितातली जी आकृती आहे त्या आकृतीला फरक माहीत नसेल तर शाब्दिक उदाहरण आल्यावर तो शाब्दिक उदाहरणात आपल्याला तो शाब्दिक उदाहरण सोडवता येणार नाही. यासाठी आज आकृती दर्शन, आकृतीची ओळख हा तुम्ही पाहिला असेल. मी आज देवदर्शन सारखं आकृती दर्शन घडवून आणणार आहे तुम्हाला. म्हणजे काही बेसिक गोष्टी आयत कोणाला म्हणतात, चौरस कोणाला म्हणतात, चौकोन कोणाला म्हणतात, समभुज कोणाला म्हणतात, समद्विभुज कोणाला म्हणतात, ह्या सगळ्या गोष्टीचा इथं तुम्हाला आज दर्शन घडवून येणार आहे. आता आज पहिला पॉईंट घेऊ. पहिला पॉईंट आहे बिंदू, त्याला बिंदू म्हणतात. त्यानंतर दुसरा आहे शॉर्टकट शॉर्टकट जाऊ, म्हणजे एकदम अशा डीप मध्ये जायचं नाही, अभ्यास एवढ्या डीप मध्ये करायचं नाही, आपल्याला भरतीला जेवढं लागतंय तेवढ्याच गोष्टी करायचं. आम्ही काय करत असतो एकदम डीप डीप, बिंदू म्हणजे काय, तो कसा उत्पन्न झाला, कशा प्रकारे झाला, या गोष्टीचं बघायचं नाही. आपल्याला फक्त आणि फक्त ज्या आपल्या पोलीस भरतीसाठी लागणार आहे त्याच गोष्टी बघायच्या. हा झाला बिंदू, हा होतो किरण, हा होतो रेषा, हा किरण झाला, हा झाला रेषा आणि हा होतो रेषा, रेषा खंड. फक्त तुम्हाला ओळख करून द्यायचं, दर्शन करून घ्यायचं. आता तुम्ही दर्शन करताना कशा प्रकारे दर्शन करता, देवाला देवाचं दर्शन करताय की आजूबाजूच्या परिसराचं दर्शन करताय, हा तुमच्यावर डिपेंड असतं. ह्या एवढ्या झाल्या बेसिक गोष्टी. हा 3 घ्या आणि हा झाला 4. आता आम्ही आकृतीकडे वळू. बिंदू म्हणजे काय आलं, किरण म्हणजे आकृती कशी असते काय आलं, बिंदू पासून सुरुवात होत होतो, रेषा म्हणजे हा दोन्ही बाजूला असा वाढत जातो, दोन्ही बाजूला असा वाढत जातो आणि रेषाखंड स्टॉप होतो. जेवढा आम्ही जेवढ्या मापाचा काढू तेवढ्यावर तो स्टॉप होत असतो. इथपर्यंत काय आलं. आता आम्ही आकृतीकडे जाऊ. आकृतीमध्ये आम्ही पाहू चौरस म्हणजे काय आणि चौकोन म्हणजे काय? चौरस म्हणजे काय आणि चौकोन म्हणजे काय हे पाहू आधी. चौरस नंतर घेऊ, चौकोन म्हणजे काय पाहू बघा. चौकोन म्हणजे काय, ह्या किती प्रकारचे चौकोन येतात ह्या सगळ्या गोष्टी पाहू. चौकोन मध्ये पहिला घेऊ. आता चौकोन म्हणजे काय, ज्याला चार बाजू असतात आणि चार कोन तयार झाले पाहिजे. चार बाजू ही अशा, सपोज चार बाजू हे अशा प्रकारे होऊ शकतं, चार बाजू हे अशा प्रकारे होऊ शकतं, चार बाजू हे अशा प्रकारे होऊ शकतं. चार बाजू आणि चार कोन असलेल्या आकृतीस चौकोन म्हणतात. समजलं? चौरस प्रकार वेगळा आहे, चार कोन आणि चार बाजूच्या आकृतीला चौकोन म्हणतात. इथपर्यंत समजतं? आता चौकोनाचे प्रकार बघू. इथं बघा, आता चौकोनाचे प्रकार बघू आम्ही कोणत्या कोणत्या येतात. चौकोनात बघा, दिसत नसेल तर कमेंट करा. आता चौकोनात बघू, पहिली आकृती बघतो मी चौकोनात आयत. चौकोन म्हणजे समजलं का? आयात नाही आयत, तो आयात निर्यात तो वेगळा आयत. त्यानंतर समभुज चौकोन, समभुज चौकोन. इथं बघा, हा पहिला झाला, हा दुसरा घेऊ, दोन दोन घेत जाऊ म्हणजे तुम्हाला समजेल. आयत म्हणजे काय, आयताचे गुणधर्म, समभुज चौकोन म्हणजे काय आणि समभुज चौकोनाचे गुणधर्म. म्हणजे त्या गोष्टी जर आल्या तर आपल्याला समजलं पाहिजे. अर्ध्या त्या एखादं शाब्दिक उदाहरण दिलं त्यात अर्धी जरी माहिती असेल तरी त्यावरून आम्ही त्या आकृतीचा इथं बघा क्वेश्चनला फक्त तुम्हाला क्षेत्रफळ, पृष्ठफळ, परिमिती, परिमिती एवढ्याच गोष्टी विचारतात. ह्या आकृतीवर जर आकृती आपल्याला समजल्या किंवा तो शाब्दिक उदाहरण कशात जर समजला तर आपल्याला त्या गणित सोडवता येतात. आता सुरुवातीला बघू आम्ही चौकोन मध्ये त्यातला पहिला बघू आयत म्हणजे काय आणि आयताचे गुणधर्म, एवढंच पाहू. आयत म्हणजे काय आणि आयताचे गुणधर्म. हा झाला आयत, दिसत, हा झाला आयत. त्याचे गुणधर्म बघा पहिला, ह्याचा गुणधर्म काय, चारही कोन 90 अंशाचा असतो. चारही कोन किती असला पाहिजे, 90 अंशाचा असला पाहिजे. दुसरा, समोरासमोरील बाजू सारख्या मापाचे असले पाहिजे. दुसरा, समोरासमोरील बाजू, समोरा समोरील बाजू सारखे मापाचे, मापाचे म्हणजे सारखे मापाचे असले पाहिजे, मापाचे असले पाहिजे. जर हा 6 असेल तर हा सुद्धा 6 होतो, जर हा 7 असेल तर हा सुद्धा 7 होतो. इथं बरे समजतं. हा झाला आयताचे गुणधर्म, चारी कोन 90 अंशाचा असला पाहिजे आणि समोरासमोरील बाजू हे सारखे मापाचे असले पाहिजे. कळतं? म्हणजे तो झाला आयत. सर मग हा चौकोन होतो का? हा चौकोन होतो हा, पण चौरस होत नाही. आयत हा चौकोन आहे पण चौरस नाही. चौरसाचे गुणधर्म वेगळे आहेत, आयताचे गुणधर्म वेगळे आहेत आणि चौकोनाचे गुणधर्म वेगळे आहेत. चौकोन म्हणजे काय? चार बाजू असले पाहिजे आणि चार कोन असले पाहिजे आणि त्या चारही कोनाच्या मापाची बेरीज, चारही कोनाच्या मापाची बेरीज 360 असली पाहिजे. इथंच आहे. आणि ह्या सुद्धा चारही कोनाच्या मापाची बेरीज किती होतो? 360. कळतं का? 9 चौक 36 म्हणजे झाले 360. आता पुढचा प्रकार बघा, समभुज चौकोन. आम्ही चौकोनाचाच प्रकार बघतोय, हा चौकोनाचा प्रकार बघतोय. आता पहिला प्रकार बघितला चौकोनाचा, आयत बघितला. आता हा दुसरा आहे समभुज चौकोन. त्याचे ते आकृती म्हणजे नेमका काय आहे आणि त्यानंतर ना त्या आकृती गुणधर्म काय, एवढं जर आपल्याला कळालं ना तर बाकीचे आम्ही शाब्दिक गणित आम्ही सोडू शकतो. एकदम इझी आहे. त्यासाठी आपल्याला सूत्र असतात, सगळ्या गोष्टी असतात, शॉर्टकट पद्धत कशी असतात या सगळ्या गोष्टी सांगतो, फक्त बघा. आता समभुज चौकोन म्हणजे काय? इथं समभुज चौकोन म्हणजे काय? या चारही बाजूंची मापे सारखे असले पाहिजे. फक्त बाजू म्हणतो मी, त्याला अँगल म्हणत नाही. अँगल म्हणजे कोन म्हणत नाही मी. हा जर 5 असेल तर हाही 5 होतो, हाही 5 होतो आणि हाही 5 होतो. समजतं? चारही बाजूंचे पहिला काय गुणधर्म बघायचा. समभुज चौकोनाचा गुणधर्म काय? चारही बाजू सारखे मापाचे असले पाहिजे. सारखे माप एवढंच लिहितो मी, सारखे मापाचे असले पाहिजे. आणि दुसरा गुणधर्म काय बघा, समोरासमोरील कोन हे सारखे असतात. समोरासमोरील म्हणजे काय? माझ्या समोरचा, म्हणजे आता हा कोन आहे, सपोज याला नाव दिला ए बी सी आणि हा डी, याला नाव दिला. आता आपल्या कोन बघा, हा अँगल सी आहे, मग ह्याच्या समोरचा समोरासमोरील कोनाचा माप हा सारखा असतो, म्हणजे ह्याचा समोरील कोन हा सारखा झाला. आणि आता राहिलं काय? आता अँगल डी समोरचा कोन, डी समोरचा कोन आणि बी समोरचा कोन हे झाले सारखे, म्हणजे समोरासमोरील कोन हे सारखे असतात. समोरासमोरील कोन सारख्या मापाचे असतात. म्हणजे काय, जर हा 50 असेल तर हा सुद्धा 50 असतो, जर हा 60चा असेल तर हा सुद्धा 60चा असतो. तिसरा काय बघा, याचा तिसरा गुणधर्म बघा काय, समभुज चौकोनाचे कर्ण, समभुज चौकोनाचे कर्ण काटकोनात दुभागतात. म्हणजे काय बा, कर्ण हा काटकोनात दुभागतो म्हणजे काय, हा झाला तुमचा कर्ण, बरोबर. हा कर्ण आहे, कर्ण ए आणि बी, इथं याला घ्या, हा बी आणि हा सी आणि हा डी. कर्ण ए बी झाला आणि कर्ण बी डी झाला. इथं जो अँगल होतो तो काटकोनाचा अँगल तयार होतो, समजतं इथं? म्हणजे समभुज चौकोनाचे कर्ण कर्ण कशात दुभागतात, काटकोनात, काटकोनात दुभागतात. समजलं एवढं? गुणधर्म जर बघितलं ना तर आपल्याला त्या बेसिक नॉलेज येत असतं. जास्त डीप मध्ये जायचं नाही, फक्त म्हणजे हा 5वी 6वी 7वीचा सिलेबस आहे, त्याला आम्ही एकदम डीप मध्ये गेलो का मग आम्ही येडे होऊन जातो फार. समभुज चौकोनाचे बघा चारही बाजू सारखे मापाचे असले पाहिजे. इथं बघा, समभुज चौकोनासाठी चारही बाजू सारख्या मापाचे असले पाहिजे. त्यानंतर मग दुसरा गुणधर्म काय सांगतो, समोरासमोरील कोन हे सारखे मापाचे असतात. म्हणजे हा अँगल ए हा 30 अंशाचा असेल तर अँगल सी सुद्धा 30 अंशाचा असतो, अँगल बी हा 80 अंशाचा असेल तर अँगल डी सुद्धा 80 अंशाचा असतो. इथंपर्यंत कळालं. त्यानंतर तिसरा गुणधर्म कसा सांगतो, कर्ण हा काटकोनात दुभागतो. म्हणजे समभुज चौकोनाचे कर्ण हे काटकोनात दुभागतात. ते दुभागणं म्हणजे काय, छेदणं, आणि हे काटकोन तयार होतो. इथंपर्यंत समजतं. आता पुढचा आकृती बघू, समजत नसेल तर विचारा, कमेंट करा. तिसरा प्रकार बघा चौकोनातला, तिसरा समांतर भुज चौकोन. मी फक्त चौकोनाचे प्रकार बघतोय, अजून चौरस बघितलेला नाहीये. आणि सगळ्या चौकोनाच्या कोणाच्या मापाची बेरीज, कोणाच्या नाही, कोणाच्या मापाच्या बेरीज, चारही कोणाच्या मापाच्या बेरीज 360 अंश इतका असतो. हा बघा समांतर भुज चौकोन म्हणजे काय, समोरासमोरील बाजू सारखे असले पाहिजे. सर समोरासमोरील बाजू सारखे असले पाहिजे. मी आयतात सुद्धा बघितला होता, हो तुम्ही आयतात सुद्धा बघितला होता. हा आयत समजा, ह्याच्यात आणि आयत मध्ये आणि समांतर भुज चौकोनामध्ये फरक आहे बघा. आयत सुद्धा चौकोनाचाच प्रकार आहे. इथं बघा हा आयत झाला, आयत आणि यातला फरक बघा. समांतर भुज चौकोन म्हणजे काय बोलला मी? समोरासमोरील बाजू सारख्या मापाचे असले पाहिजे. हा जर 5 असेल हाही 5, हा जर 3 असेल तर हाही 3 मापाचा असला पाहिजे. एवढाच बोलला होता. आयत मध्ये काय, समोरासमोरील बाजू सारखे असले पाहिजे प्लस चारही कोन कसे असतात? 90 अंशाचे असतात. इथं चारही कोन 90 अंशाचे नसतात. समजतं? समांतर भुज चौकोनात चारही कोन 90 अंशाचे नसतात. कोणाचा आपल्याला विचार करायचा नाही इथं समांतर भुजामध्ये, बट चारही कोणाच्या मापाची बेरीज हे 360 असते. कळतं इथंपर्यंत? पुढचा बघा, याचा पहिला गुणधर्म झाला समोरासमोरील बाजू कशा असतात? समोरासमोरील बाजू, समोरासमोरील बाजू सारख्या मापाच्या असतात, सारख्या मापाच्या असतात. दुसरा काय, समोरासमोरील अँगल सुद्धा एकरूप असतात. कोन एकरूप, समोरासमोरील, त्याच्या हा समोरील आणि हा ह्याच्या हा समोरील, समोरासमोरील कोन सुद्धा एकरूप असतात. इथपर्यंत कळालं? कर्ण हा एकमेकात दुभागतो, काटकोनात नाही म्हणत मी. समभुज चौकोन मध्ये काटकोनात दुभागतो, समांतर भुज चौकोनात काटकोनात दुभागत नाही, फक्त दुभागतो तो. म्हणजे हा कर्ण आणि हा कर्ण छेद होतो, इथं छेद होतो याला. इथं बरं समजला? आयत आणि समांतर भुज चौकोन यातला फरक समजला. आयताचे प्रत्येक अँगल हे एक्झॅक्टली 90 अंशाचे असतात, बट समांतर भुज चौकोनाचे अँगल 90 अंशाचे नसतात. समजले इथपर्यंत? आणि चारही कोणाच्या मापाची बेरीज 360 याचा सुद्धा असतो आणि याचा सुद्धा 360 असतो. याच्याही कर्ण एकमेकांना दुभागतात. समजलं इथपर्यंत? पुढचा बघायचा आता पुढचा प्रकार. आता चौरस म्हणजे काय बघा, मुलांना चौकोन आणि चौरस म्हणजे फरक कळत नाही. चौरस आधी बघा, चौरस म्हणजे काय आहे इथं बघा, चारही बाजू सारख्या मापाचे असले पाहिजे. याचा पहिला गुणधर्म, चारही बाजू कसे असले पाहिजे? चारही बाजू सारख्या मापाचे असले पाहिजे. म्हणजे हा 5 असेल तर हा सुद्धा 5, हा सुद्धा 5 आणि हा सुद्धा 5. हा पहिला गुणधर्म झाला. दुसरा गुणधर्म याचा काय, ह्याला चौरस होण्यासाठी चारही कोन 90 अंशाचे असले पाहिजे. 90, चारही कोन 90 अंशाचे असले पाहिजे. इथपर्यंत समजतं, कळालं इथपर्यंत? चौरस म्हणजे काय, चारही बाजू सारखे आणि चारही कोन सुद्धा सारखे आणि ते सुद्धा 90 अंशाचे असले पाहिजे. तिसरा काय, त्यांचे जे कर्ण आहेत ते सारख्या मापाचे असतात. कर्ण सुद्धा कसे असतात? कर्ण इक्वल मापाचे असतात. समजलं? कर्ण एकमेकांना दुभागतात आणि कर्ण एकमेकांना काटकोनात दुभागतात. समजतं का? काटकोनात दुभागतात. समजलं इथपर्यंत?
चौरस म्हणजे काय? चारही बाजू सारखे असले पाहिजे, चारही कोन 90 अंशाचे असले पाहिजे, कर्णाची मापे सारखे असले पाहिजे. इथंपर्यंत कळालं? सर आता चौकोन आणि चौरस मध्ये फरक आहे. चौरस आणि चौकोन मध्ये फरक आहे. चौकोन मध्ये फरक आहे. ह्याला चारही बाजू असतात, ह्याला चारही कोन सुद्धा असतात. कळतं? चौरस चौकोनाला चारही बाजू, चार बाजू, चार कोन असतात आणि त्या कोनाची मापाची बेरीज 360 असतं. पण इथं काय माहितीये का, चारही बाजू सारख्या मापाचे असतात. इथं चार बाजू असतात, बिनमापाचे असतात, बट इथं चारही बाजू सारख्या मापाचे असतात आणि कोन हा चारही कोन हा 90 अंशाचा असतो. समजलं चौरस म्हणजे काय आणि कोन म्हणजे काय? पुढचा प्रकार बघू आम्ही. हा झाले चौकोन झाले आपले. चौकोनामध्ये इथं बघा, चौकोनात काय काय झालं? चौकोनामध्ये बघा, चौरस म्हणजे काय झाला, त्यानंतर दुसरा आयत झाला, तिसरा आपला काय झाला, समभुज झाला, समभुज चौकोन झाला, समभुज चौकोन झाला, चौथा झाला आपला समांतर भुज चौकोन झाला. चौकोनाच्या ह्या सगळ्या गोष्टी आपल्या झाल्या. सर एवढं काय घेतलं? कारण ह्यावरून आपल्याला ह्या आकृतीवरनं, ह्या आकृती जर आपल्याला माहित असेल, ह्यातले जर थोडे जरी माहिती असेल आपल्याकडे, अर्धी माहिती जरी असेल, त्या अर्ध्या माहितीवरनं सुद्धा आम्ही पूर्ण गणित सोडू शकतो. यासाठी आकृतीचं दर्शन घडवणं खूप इम्पॉर्टंट आहे. मन चित्त शुद्ध करण्यासाठी देवदर्शन घडवणं, तसेच गणित येण्यासाठी किंवा भूमिती येण्यासाठी सुद्धा आकृतीचं दर्शन घडवणं हा खूप इम्पॉर्टंट आहे. पुढचा प्रकार बघूयातला. आता चौकोन झाला आपला, आता त्रिकोण बघू. त्रिकोण मध्ये बघू आता आपण, त्रिकोण मध्ये पाहू. त्रिकोण म्हणजे काय, तर ज्या आकृतीला तीन कोन असतात आणि तीन बाजू असतात त्याला त्रिकोण म्हणतात. इथं बरे समजतं, तीन कोन असले पाहिजे आणि तीन बाजू असले पाहिजे आणि त्या तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज, त्या तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज 180 अंश असली पाहिजे. चौकोनात किती असली पाहिजे? चौकोनात किंवा चौरसात 360 असली पाहिजे. आता या त्रिकोणाचे किती प्रकार पडतात बघू. बाजूवरून जे आपल्याला गरज आहे त्याच गोष्टी बघू, जे गरज नाहीये ते बघायचं नाही आपल्याला. त्यातला मी पहिला बघतो, त्रिकोणातला पहिला प्रकार बघतो यातला जे आपल्याला गरज आहे तो काटकोन त्रिकोण बघतो. काटकोन त्रिकोण हा कोणावरनं आहे? काटकोन त्रिकोण. काटकोन त्रिकोण म्हणजे काय, ज्या कोणाचं माप, तीन कोणापैकी एका कोणाचं माप 90 अंश असतो. तीन कोणापैकी ज्या काटकोन ज्या त्रिकोणात तीन कोणापैकी एका कोणाचा माप 90 अंश असतो त्या कोणाला काटकोन त्रिकोण म्हणतात. त्या आकृतीला काय म्हणतात? काटकोन त्रिकोणाची आकृती. म्हणजे हा झाला 90, म्हणजे हा होतो 45, हा होतो 45 90. समजते तर बरं? काटकोन त्रिकोणाचं काय? काटकोन त्रिकोणात कोण हा एक कोण हा 90 अंशाचा असला पाहिजे, त्याला काटकोन त्रिकोण म्हणतात. 90 पेक्षा एक पॉईंट जरी कमी असेल, 89.9 असेल तर तो काटकोन होऊ शकत नाही. त्यानंतर दुसरा बघू, त्रिकोणात कोणाचे माप हे 90 अंशापेक्षा कमी असेल, 90 अंशापेक्षा कमी असेल म्हणजे 89.9 जरी असला, 90 अंशापेक्षा कमी असेल तर त्याला लघु कोन म्हणतात. लघु कोन, लघु कोन. समजते तर बरे? जास्त वरवर जायचं, फक्त वरवर बघायचं आपल्याला. तिसरा त्यातला विशाल कोन म्हणजे काय? विशाल कोन म्हणजे काय? त्रिकोणाचा एक कोन 90 अंशापेक्षा जास्त असला पाहिजे, म्हणजे हा आकृती अशा प्रकारे येतो. हा झाला विशाल कोन. हा 90 अंशापेक्षा जास्त आहे. हा बाकीचे सपोज हा 90 अंशापेक्षा जास्त म्हणजे हा 91 असला, मग हा होतो 44 आणि हा होतो 45, अशा प्रकारे. समजतं? काटकोन त्रिकोणात ज्या कोणा एका कोणाचा माप हा 90 अंशापेक्षा जास्त असला, समजतं पर्यंत? सर तुम्ही एका कोणाचाच का म्हणता? कारण त्या तिन्ही कोणाचा मापाची बेरीज 180 आलं पाहिजे. जर मी ह्या दोघांच्या पैकी इथं जर कोणाला जरी इथं 70 केलं, इथं 40 केलं तरी चालतं, पण इथं 90 अंशापेक्षा एक जास्त असला पाहिजे. समजतं? 90 अंशापेक्षा जास्त असलेल्या कोणाला विशाल कोन म्हणतात. आता त्यांच्या बाजूवर न बघू. बाजू म्हणजे आपल्या हाताची बाजू नाही, आकृतीच्या बाजू. समजतं का बाजू म्हणजे काय? इथं बघा, समभुज म्हणजे काय? समभुज म्हणजे काय? समभुज त्रिकोण म्हणजे काय असतं ते पाहू, त्याचे गुणधर्म पाहू. इथं बघा, समभुज चौकोन त्रिकोण म्हणजे काय बघा, तिन्ही बाजू सारखे असले पाहिजे. तिन्ही बाजू सारखे म्हणजे दिसायला सारखे नाही, तिन्ही बाजूच्या माप हे सारख्या मापाचे असले पाहिजे, तिन्ही बाजू हे. आणि समभुज त्रिकोण बघा काय असतं अजून एक येतं, आणि तिन्ही कोन सुद्धा सारख्या मापाचे असतात, म्हणजे एक्झॅक्टली 60 अंशाचे असतात.
समजतं? समभुज त्रिकोणात तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज 180 असतं, बट प्रत्येक कोन हा 60 अंशाचा असतो समभुज त्रिकोणात. त्यानंतर तिन्ही मापांची जे माप, तिन्ही बाजूचे जे माप आहेत ते किती असले पाहिजे? सारखे. सर किती असले पाहिजे म्हणजे आम्ही काय सांगू आता? म्हणण्याचा उद्देश काय, तिन्ही बाजूचे माप काय आहेत? सारखे असले पाहिजे. तर हा 5 असेल तर हाही 5 असला पाहिजे आणि हाही 5 असला पाहिजे. समजतं इथंपर्यंत बाळानो, सोन्यानो? आता पुढचा प्रकार बघू. त्रिकोणातल्या बाजूवरून हा एक प्रकार बघितला आम्ही, दुसरा प्रकार बघू आता. दुसरा प्रकार सम द्विभुज. द्वि म्हणजे काय? तर द्विभुज त्रिकोण. तर सर हा कोणता प्रकार आणला हो, आम्ही आता शिकलत नाही त्रिकोण, बरोबर आहे? मराठी लिहिताना जर कुठं चुकत असेल तर समजून घेत जावा. पुढं बघा आता समद्विभुज त्रिकोण, याचं काय आहे, दोन बाजू सारखे असतात. समजतं? दुई म्हणजे दोन, भुज म्हणजे बाजू, दोन भुज सारखे असले पाहिजे म्हणजे दोन बाजू सारखे असले पाहिजे. समजतं? दोन बाजू सारखे असले पाहिजे. तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज 180 आला पाहिजे. हा दुसरा झाला. तिसरा काय झाला? Opposite angle. समजतं? अपोजिट अँगल म्हणजे काय कळतं का? हा याचा अपोजिट हा झाला, म्हणजे अपोजिट अँगल हे समोरासमोरील कोन हे किती असलं पाहिजे? सारखे असले पाहिजे. सारखे समोरासमोरील बाजू आणि समोरासमोरील कोन हे सारखे असले पाहिजे. समजतं? दोन बाजू म्हणजे द्विभुज. समजतं का? समोरासमोरील बाजू आणि समोरासमोरील कोन हे सारख्या मापाचे आणि कोणाचे असेल तर त्याला समद्विभुज त्रिकोण म्हणतात. इथपर्यंत समजतं? ह्या गोष्टी का दाखवल्या? ह्यावरनं जर क्वेश्चन आलं तर आकृती जर समजली नाहीये तर खूप अवघड आहे. या समद्विभुजावर एखादा क्वेश्चन आला, एखादा माप दिला असेल, दुसऱ्या अँगल विचारला असेल, सहज निघून जातं. कारण तिसरी आकृती पाहू आम्ही, वर्तुळ. सर वर्तुळ आणि गोल मध्ये काय फरक असतो सांगावं थोडं. दोन्ही सारखेच असतात काय गोलाच्या मध्ये, हा सुद्धा गोलच असतो आणि ह्याला सुद्धा वर्तुळ म्हणतात. बाळानो हा झाला गोल आणि हा झाला वर्तुळ. सर एका पॉइंट मुळे झाला का? हा, हा झाला, ह्या केंद्रबिंदूमुळे हा वर्तुळ झाला आणि ह्याला केंद्रबिंदू नाहीये म्हणून हा झाला गोल. इथं बरे समजतं, ज्या गोलात केंद्रबिंदू असतो त्याला वर्तुळ म्हणतात. आता हा केंद्रबिंदू झाला. आता त्रिज्या म्हणजे काय बघा, त्रिज्या म्हणजे काय, केंद्रबिंदू पासून परिघाला जोडणारी जी रेषा असते याला, तेव्हा ही आता इथे काढलं याला परिघ म्हणतात.
हा झाला परिघ. समजतं का? परिघ म्हणजे काय कळालं आता? जो वर्तुळाचा बाहेरचा कडा असतो त्याला परिघ म्हणतात. हा केंद्रबिंदू झाला. हा केंद्रबिंदू पासून परिघाला जी रेषावर लाईन लागलेली असते त्याला त्रिज्या म्हणतात, त्रिज्या म्हणतात. आणि तेव्हा एका परिघाच्या एका बिंदूपासून ती केंद्रबिंदू मधून गेली पाहिजे आणि परिघाच्या दुसऱ्या बिंदूला ती जोडली पाहिजे, त्याला काय म्हणतात? व्यास म्हणतात. समजतं इथपर्यंत? व्यास कोणाला म्हणतात आणि परिघ कोणाला म्हणतात आणि त्रिज्या कोणाला म्हणतात? इथं बघा, हा वर्तुळ झाला, सॉरी हा गोल झाला की हा केंद्रबिंदू, हा वर्तुळ झाला. समजलं इथपर्यंत? ह्याला हा झाला परिघ, हा परिघ झाला. पुढं हा झाला, तेव्हा केंद्रबिंदू पासून परिघाच्या एका बिंदूला तो टच झालाय, ह्या लाईनला आम्ही काय म्हणू? त्रिज्या. समजता इथपर्यंत? आता मी दुसरं वर्तुळ काढतो. सर तुम्ही वर्तुळ व्यवस्थित काढत नाही बघा, मला कळत नाही कसं म्हणतात. इथपर्यंत झाला. परिघाच्या एका बिंदूपासून दुसऱ्या बिंदूपर्यंत तो इथं बघा, तो काय केला पाहिजे? केंद्रबिंदूतून गेला पाहिजे आणि दुसऱ्या टोकाला टच झाला पाहिजे. त्याला काय म्हणतात? व्यास म्हणतात. समजतं? त्रिज्या हा व्यासाचा निमपट असतो. समजतं? व्यास हा त्रिज्येचा दुप्पट असतो. इथपर्यंत कळालं? जर हा 5 असेल, त्रिज्या 5 असेल तर व्यास हा दुप्पट म्हणजे 5 दोन्ही 10, व्यास हा 10 सेंटीमीटरचा असतो. याला परिघ म्हणतात. गोल आणि वर्तुळ त्यात फरक आहे बाळांनो. ज्या गोलामध्ये केंद्रबिंदू दिला की तो झाला वर्तुळ, जर तो गोलमध्ये केंद्रबिंदू नसेल तर तो होतो गोल. इथपर्यंत समजतं? आकृती काय फक्त एवढं, परिघ कोणाला म्हणतात, व्यास कोणाला म्हणतात, त्रिज्या कोणाला म्हणतात, ह्या जर गोष्टी आपल्याला माहीत असल्या तर आपल्याला आता बाकीच्या गणित सोडवायला प्रॉब्लेम येणार नाहीये. मग डायरेक्ट मी जर उदाहरण घेतलं असतं तर सर व्यास म्हणजे काय असतं, किंवा परिघ म्हणजे काय असतं, त्रिज्या म्हणजे काय असतं, ते समभुज त्रिकोण म्हणजे काय, समांतर भुज म्हणजे काय, ह्या गोष्टी आपल्याला कळलं पाहिजे. यासाठीच हा आकृती दर्शन आज तुम्हाला घडविला. उद्या रेग्युलर 11 वाजता विजन पोलीस या युट्यूब चॅनलवर. गणित जर तुम्हाला जर समजत असेल तर लाईक करा, त्या व्यतिरिक्त लाईक करू नका, म्हणजे मलाही कळेल की मुलांना गणित समजत नाहीये. समजले तोपर्यंत कमेंट सुद्धा करा, सर गणित समजलं नाहीये किंवा ही आकृती कळाली नाहीये किंवा सर सांगताना एखादी आकृती तुमची चुकलेली आहे, ह्या गोष्टी तुम्ही सांगत जावा.